सध्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांचे रणशिंग फुंकलेले असताना सर्वत्र जोरदार प्रचाराच्या तोफा धडाडत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील शिरूर येथेही महायुती व घटक पक्षात असलेले व महायुतीचे स्टार प्रचारक तसेच जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलतनाना शितोळे यांनी शिरूर हवेली मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके यांच्यासाठी मैदानात उतरून आपले राजकीय वैरी व विद्यमान आमदार ॲडव्होकेट अशोक बापू पवार यांना शह देण्याचा चंग बांधलेला दिसून येत आहे. त्यासाठी दौलतनाना शितोळे यांनी शिरूर तालुक्यातील बहुजनांची बैठक सोमवार दिनांक 4 नोव्हेंबर 2024 रोजी न्हावरे या ठिकाणी घेतली. यावेळी महायुतीचे सर्व घटक पक्षांचे तालुक्यातील नेते, पदाधिकारी तसेच विविध मागासलेल्या जातींच्या संघटनांचे प्रमुख बहुसंख्येने उपस्थित होते. याच बातमीचे काही दृश्य पाठवलेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
चालू असलेल्या ह्या इलेक्शनच्या धुमाळीमध्ये आपण प्रत्येक जण प्रत्येकाला फॉर्म भरल्यापासून कुठलंच म्हणजे दिशा आपल्याला घावत नव्हती. मग काही प्रदीप दादाच्या विचाराचे, काही आमचे मित्र माऊलींच्या विचाराचे आणि आजपर्यंत प्रत्येकाने प्रत्येकाला नेता म्हणून काम केलेले आज कार्यकर्त्यांचं खऱ्या अर्थाने या ठिकाणी गोची निर्माण झाली होती. आता आपल्याला समजलं की प्रदीप दादांनी फॉर्म माघारी घेतला आणि प्रदीप दादांनी जसा फॉर्म माघारी घेतला तसा अशोक पवार यांचा म्हणजे अशोक पवार यांची जी हार आहे ही निश्चित झाली अशी या ठिकाणी मला वाटतं. कारण आता जी भीती होती माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला किंवा सर्व हवेली आणि सर्व मतदार आपल्या सर्व यांना मतदारांना ज्या अशा जी भीती वाटत होती ती आता भीती आपली बाजूला गेलेली आहे. दोन्ही एकत्र येऊन काम करणार आहे असं आपल्याला समजतं. आपण सर्वांच्या आशीर्वादाने शिंदोडी गावामध्ये सरपंचापासून काम केलं आणि महाराष्ट्र राज्यामध्ये समाजामध्ये काम करत असताना 15 वर्ष आदर्श सरपंच पुरस्कार असेल किंवा निर्मल ग्राम पुरस्कार असेल, अनेक पुरस्कारांनी सन्मानित माझं गाव झालं. आणि त्यानंतर संघटना आली, रामोशी समाजाची संघटना माझ्याकडे आली आणि त्यांनी सांगितलं की नाना, जर आपण समाजामध्ये आला आणि समाजामध्ये येऊन जर काम जर आपण करत असता तर त्या ठिकाणी आम्ही सर्व म्हणजे आता गोपाळ समाजाच्या आपण काहीतरी 12 का 13 संघटना सांगितल्या, पण आमच्या 33 संघटना होत्या रामोशी समाजाच्या.
तर मी त्या ठिकाणी एकच आमच्या समाजासमोर मांडलं, जर मी ह्या संघटनेमध्ये यावं असं वाटत असेल आणि सर्वजण आपल्या समाजाचं काहीतरी मला पण करावं असं वाटतं, पण त्या ठिकाणी आपल्याला सर्व संघटना एकत्र करून आपण त्या ठिकाणी एक कृती समिती तयार करू आणि जेणेकरून आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या सरकारसमोर घेऊन जाऊ. मग अनेक मागण्या होत्या ज्या स्वतंत्र काळानंतर आतापर्यंत त्या मागण्या प्रलंबित पडलेल्या होत्या. त्या मागण्या कोणत्या होत्या? आद्य क्रांती राजा उमाजी नाईक, जे आद्य क्रांती राजा उमाजी नाईक ह्या देशाकरता पहिले फासावरती जाणारे व्यक्ती, त्यांना त्या ठिकाणी सरकारी जयंती त्यांची साजरी होत नव्हती, त्यांचं स्मारक होत नव्हतं. अनेक रामोशी बेडर बेरड समाजामध्ये अनेक नेते, म्हणजे कमीत कमी 42 स्मारक महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये आहेत. त्या ठिकाणी एवढे नेते असताना सुद्धा तो समाज एकदम उपेक्षित म्हणजे त्या ठिकाणी पडलेला होता, कुणी विचारत नव्हतं. आणि मग मी ठरवलं की माझ्या समाजामध्ये पहिलं काम करायचं. आणि मग रामोशी समाज, बेडर समाज जो आमचा समाज आहे तो एकत्र केला. ज्या मागण्या 70 वर्षापासून ज्या प्रलंबित होत्या त्या सर्व मागण्या या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या समोर मांडल्या. आणि खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी सांगतो की 22 आमच्या मागण्या होत्या, त्या 22 पैकी फक्त आरक्षणाची एक मागणी सोडली तर सगळ्या मागण्या आपल्या पूर्ण झाल्या. त्या फक्त आपण एकत्र सर्व संघटना एकत्र केल्या, एक जीवाने रोडवर उतरलो, एक जीवाने आंदोलन केली आणि त्यानंतर त्या ठिकाणी आपल्या त्या मागण्या पूर्ण झाल्या. हे करत असताना अनेक माझे मित्र, जेवढे 18 पगड जाती आहेत ते सर्व माझे मित्र माझ्या पाठीमागे, नाना आम्हाला बरोबर घ्या, आमच्या समाजाकरता तुम्ही करा, आमच्या समाजाच्या मागण्या मांडा. पण त्या ठिकाणी माझं एक म्हणणं होतं की जर माझं कुटुंब जर बेकार असेल, माझं कुटुंब जर त्या ठिकाणी स्वच्छ नसेल, माझ्या कुटुंबात जर काही अडचणी असल्या तर मी ती सॉल्व्ह करू शकत नसेल, तर मी दुसऱ्याला शिकवण्याला इतका मोठा नाही किंवा दुसऱ्याला सांगणं हे माझं काम नाही. माझं कुटुंब पहिलं सुधारतो, माझं कुटुंब साफ करतो, माझ्या कुटुंबाचं पहिलं पाहतो आणि नंतर आपण बाकीचं जे काय आहे ते करू शकतो. असं आपल्याला एक त्या ठिकाणी गट आपल्यामध्ये आहेत असं निर्माण झाल्यानंतर आपण पाहू. आणि खऱ्या अर्थानं जे रामोशी समाजाचं जे हातामध्ये काम घेतलं ते काम पूर्ण झालं. आता मला बहुजन समाजाच्या ज्या जेवढ्या संघटना आहेत, जेवढा माझा समाज आहे, जे लहानाचं मोठं ह्या बहुजन समाजामध्ये झालेलं आहे, त्या समाजाचं इथून पुढच्या काळामध्ये काम करायचं, त्याचा ट्रायल म्हणून आपण या ठिकाणी घेतोय. आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं आपण हे करत असताना शिरूर हवेलीमध्ये आपण एकत्र आलो. आपण एखाद्या व्यक्तीच्या विरोधात जाणं किंवा एखाद्या व्यक्तीला विरोध करणं म्हणजे हे विरोध करणं म्हणजे विरोधाला विरोध करणं नाही, चांगला आणि वाईट या दोन गोष्टी माणसाच्या जीवनामध्ये असतात. माऊलींकडे जर आपण पाहिलं तर ही जी व्यक्ती आहे, आम्ही 55 किलो पासून, म्हणजे ज्यावेळेस माऊली 55 किलोला खेळायचा कुस्तीमध्ये, त्या ठिकाणी माऊली आणि मी असेल, संदीप असेल, आम्ही सर्व, आमचे रामा वगैरे सर्व आम्ही एकत्र त्या ठिकाणी असायचो. आम्ही एकत्र त्या ठिकाणी कुस्ती खेळायचो, एकत्र तालमीमध्ये राहिलेलो आहे. त्या व्यक्तीचा स्वभाव कधी कुणाला रागावणारा नाहीये, कधी कुणाला बुडावणारा नाहीये, कधी कुणाच्या कोणत्या कुटुंबाचं वाटोळ करणारा नाही. एखाद्यावरती जर रागावला तर 10व्या मिनिटाला त्याला परत माया येते, परत त्याच्याकडे जाऊन तो डोक्यावर हात फिरवतो. एखाद्याचं जर वाटलं आपल्यामुळं काय जर चुकीचं याचं झालं तर त्याला वाईट वाटतं आणि त्याचं परत भलं करण्याचा प्रयत्न करतो. आपण पाहिलं की याच्यामध्ये एक साईडला माऊलीच्या रूपाने पुण्यच पुण्य भरलेलं आहे आणि एक साईडला अशोक पवाराच्या रूपाने फक्त पाप आणि पाप आणि पापच भरलेलं आहे. आणि याच्यातलं एकही गोष्ट जर चुकीचं असेल तर आपण प्रत्येकाने सांगावं. अनेक कुटुंबाचं शिरूर हवेलीमधले सख्या भावांचं सुद्धा त्यांनी वाटोळ केलं. म्हणजे सख्खे भाऊ जर एखाद्या ठिकाणी एखादा भाऊ त्याच्या केला की हा भाऊ माझा थोरला भाऊ आहे आणि तुम्हाला अडचण आणतोय, बापू तुम्ही काहीतरी सांगा, तर बापूंनी एक करायला पाहिजे होतं, दोघा भावांना एकत्र बसून त्या ठिकाणी त्यांचा प्रश्न सोडवायचं काम केलं पाहिजे. बापूंनी तिथं अजून राखेल ओतलं, पेट्रोल ओतलं, जे काय पेटवता येईल तेवढं पेटवलं आणि त्या दोन्ही भावांना वेगळं करण्याचं काम केलं. दोन्ही भावांना वेगळं करण्याचं काम केलं, जाती जातीत वाद लावायचं काम केलं आणि प्रत्येक ठिकाणी आपले तरुण जे असतात त्या तरुणांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलं. आपल्या प्रत्येक गोष्टीने आपण पाहतोय की बांदल सारखा एक नेता या शिरूर तालुक्यामध्ये मला वाटतंय की असं एवढं मोठं काही वाईट त्या माणसाने केलेलं नाही. प्रत्येक ठिकाणी आता त्याचं त्याला व्यवहारिक ज्ञान त्याच्या त्याला त्याच्या त्याच्या पद्धतीने आहे, त्याला पैसे कमवायचं ज्ञान आहे, कुणाला राजकीय ज्ञान, जसं बापूंना राजकीय ज्ञान दिलेलं आहे देवाने आणि बापूंनी त्या राजकीय याच्यातून लोकांचं वाटोळं केलं, तसं पहिलवान मंगलदास बांदल हा वाटोळं करण्यापैकी नाहीये, हा पहिलवान गडी आहे. जी व्यक्ती त्या मातीमध्ये उतरते, जी व्यक्ती हनुमान चालीसाचा पाठ करतो, तो व्यक्ती पुढं ना पुढं त्या ठिकाणी गोरगरीब जनतेचं वाटोळं करू शकत नाही. ही माझा अनुभव आहे, माझ्या सर्व जेवढे माझे पहिलवान मंडळी आहेत त्यांचा सर्वांचा अनुभव आहे. त्याच्यातलाच एक माऊली आहे. आपण माऊलींच्या पाठीमागे जाणं म्हणजे त्याचं कारण एक आहे. आज आपण जर प्रत्येक ठिकाणी पाहिलं तर आपण जसं बऱ्याच जणांनी सांगितलं की प्रत्येक टपरीवरती असेल, नाव्याच्या दुकानात असेल किंवा इतर ठिकाणी असेल, आज त्या ठिकाणी माऊलीची चर्चा आहे. चर्चा अशी होत नाही, चर्चा होती, चांगलीच त्या ठिकाणी चर्चा होती आणि म्हणून चांगलं केल्यामुळं चांगली चर्चा त्या ठिकाणी होती. अशोक बापूंनी बऱ्याच गोष्टी वाईट केल्या म्हणून वाईट त्यांच्या त्या ठिकाणी गोष्टी त्या ठिकाणी समोर येतात. म्हणून आपण सर्वांनी एकत्र येऊन आपण त्या ठिकाणी त्यांच्या पाठीमागं जायचं निर्णय घेतलेला आहे आणि एवढा निर्णय असताना आपण सर्वजण या ठिकाणी सहभागी झालेला आहे. त्याच्यामध्ये माऊली आमदार होईल, निवडून येईल, पुढचं माऊली शिरूर तालुक्यामध्ये परत आपल्या भगन किंवा काय होईल तर तेच बोबाटा चालू आहे की समजा हवेली तालुका इथून पुढच्या काळामध्ये तुटणार आहे, मग माऊली ज्यादा इकडे लक्ष देणार नाही, आमदार झाले तरी तिकडेच लक्ष देणार, तिकडेच निधी टाकणार, गोरगरिबांवर लक्ष देणार नाही. पण या ठिकाणी मी आपल्याला सांगतो, माऊली येईल, माऊली काम करेल, माऊली काय करेल याच्याशी मला घेणं देणं नाही. मी ज्यावेळेस आपल्याला सगळ्यांना बोलावलेला आहे, आपल्या सगळ्यांचा हातात हात घेतलेला आहे आणि एवढं ध्यानात धरा, आपला मोठा भाऊ या ठिकाणी मराठी समाज आहे, धाकटा भाऊ आपला धनगर समाज आहे, 2 नंबर 3 नंबरचा भाऊ आपला माळी समाज आहे. आणि आपण जेवढ्या 18 पगड जाती आहेत त्या जाती त्यांच्या म्हणजे छोट्या छोट्या जाती त्या मोठ्या भावाला जोडलेल्या आहेत. हे सर्व आपण एकत्र येऊन इथून पुढच्या काळामध्ये काम करणार आहे. आणि जर एवढं एकत्र येऊन जर माझ्या हातामध्ये हात आपण जर देत असताल तर तुम्ही देणार धरा, एक रामोशी समाजात जन्माला आलेला दौलत शितोळे याच्या हातामध्ये हात देत आहे आणि रामोशी समाजाच्या हातामध्ये हात दिला, छत्रपतींनी बहिर्जी नायकांच्या हातामध्ये हात दिला, छत्रपतींनी त्या त्या दिवसापासून आजचा इतिहास रामोशांचा असा आहे, ज्यांनी ज्यांनी हातात हात दिला त्यांच्याकरता स्वतःच मुंडकं सुद्धा कापून त्या याच्या हातामध्ये आपल्या दोस्ताच्या हातामध्ये सुद्धा दिलेला आहे. अशी ही जात आहे आणि त्या जातीच्या दौलत शितोळे आपण या ठिकाणी नेता म्हणून एक हे करून आपण त्या ठिकाणी निवडला आणि माझ्या याच्यातून आपण या ठिकाणी मिटिंग लावली, एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी आलेला आहे. माऊलींचे प्रतिनिधी मधून अध्यक्ष या ठिकाणी आपल्याला लावलेले आहे. अध्यक्षांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला माऊलींपर्यंत हा विषय पोहोचवा की ज्या ज्या म्हणणं आपण सर्वांनी मांडलेलं आहे, तिथं जे बाकीचे जे समाजांनी पुढे स्मारकाचं असेल, महामंडळाचं असेल, हे सर्व मागण्या मांडलेल्या आहेत. त्या मागण्या आपण त्या ठिकाणी मी सर्व नोट करून इलेक्शन झाल्यानंतर ते मी देवेंद्र समोर मांडणार आहे आणि त्याच्यामध्ये जे जे आपल्याला त्या ठिकाणी करता येते आपण ते करणार आहे. आपल्याला फक्त एकच सांगतो की ही मीटिंग आपली आहे, ही बैठक आपली आहे. याच्यातले 4-4 5-5 लोक एका एका समाजाचे या ठिकाणी आलेले आहेत. आपण आता आज इथून मी आपल्याला या ठिकाणी जे आता या ठिकाणी आपण सर्वजण आला त्याच्यामध्ये प्रतिनिधी म्हणून सगळेजण आपण बोलवले. आपला अध्यक्ष, आपलं काम हे आहे की जे ज्या कास्ट या ठिकाणी आलेल्या आहेत त्या जाती, प्रत्येक जाती धर्मातले जे लोक आहेत, प्रत्येक मग ते गोपाळ समाज असेल, रामोशी असेल, भिल असेल, पारधी असेल, प्रत्येक जणांनी या ठिकाणी लक्षात घ्या. आपण इथून गेल्यानंतर उद्यापासून आपण नियोजन ह्या सर्वांना करून द्या. जर पारधी समाजाचा व्यक्ती जर असेल तर त्याला एक गाडीचं नियोजन करून द्या प्रचाराचं. त्या ठिकाणी त्यांनी फक्त पारधी समाजापर्यंत जायचं. धनगर समाजाला जरा मोठा धनगर समाज जादा आहे तर त्यांना दोन गाड्यांचं नियोजन करून द्या. त्या ठिकाणी धनगर समाजाने फक्त धनगर समाजापर्यंत जाऊन प्रचार करा. प्रत्येक जाती ज्या या ठिकाणी आलेल्या आहेत त्या त्या कास्टला एक माझ्या हात जोडून विनंती आहे की आपण दुसऱ्या कास्टचं काय पाहायचं, आपण तुमची कास्ट फक्त जे आहे त्या कास्ट पर्यंत त्यांना पटवून द्या. माऊली कसा चांगला आहे, अशोक पवार कसा वाईट आहे आणि हे सगळं समोर मांडा. आणि म्हणून त्या ठिकाणी जर ह्या पद्धतीने आपण जर केलं तर मला वाटतंय की आज माऊलींचा या ठिकाणी विजय झालेला आहे. कारण हा जर ह्या टेक्निकनी जर काम केलं तर प्रत्येक समाज म्हणजे साधा आपण जर न्हावी समाज जरी धरला, किरकोळ गावामध्ये एक घर असतं किंवा दोन घर असतं, बाकीचं तर प्रोडक्शन बरंच मोठे मोठे आमच्या इथं रामोशात जादा, मातंग, बौद्ध सर्व म्हणजे 4-4 5-5 एका एका घरामध्ये मुलं आहेत. पण त्याच्यामध्ये लहानात लहान भाऊ जर आमचा जर धरला तर न्हावी समाज आहे. न्हावी समाजाचं जर एका गावात दोन कुटुंब असतील, एका गावात दोन कुटुंब जर असतील तर 10 मतदान त्या ठिकाणी आहे. आणि जर 140 गावं जर असतील तर त्या ठिकाणी किमान 1,500 मतदान त्या ठिकाणी होतं. जर नाविक समाजाचं जर 1,500 मतदान त्या ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी रामोशी समाजाचं 12,000 मतदान आहे. धनगर समाजाचं मला वाटतं त्या ठिकाणी 50 ते 60 हजारापेक्षा जास्त मतदान असू शकतं. मातंग समाजाचं आहे, बौद्ध समाजाचं आहे. आणि हे जर करण्यात आपण सक्सेस जर झालो, आपल्या समाजाला जर पटवून दिलं, जो करण्याजोगा आहे, जी व्यक्ती आपल्याकरता करणार आहे त्या व्यक्तीच्याच पाठीमागे जायचं, त्या व्यक्तीचाच प्रचार करायचा, त्या व्यक्तीलाच मतदान करायचं, हे सर्व पटवून द्यायचं काम आपण करणं गरजेचं आहे. आणि त्याचं ते व्यक्ती चांगला का वाईट हे त्यांनी इलेक्शनच्या आधी दाखवून दिलेलं आहे. मित्रांनो, 70,000 लोक, 70,000 लोक त्या ठिकाणी आपल्या महाकालेश्वर उच्चन या ठिकाणी महिला असतील, माझ्या गोरगरीब बहिणी असत्या, सर्व ही लोक त्या ठिकाणी ज्यांची कधी ऐपत नव्हती, ज्यांना कधी स्वप्नात सुद्धा त्या देवाला जाऊ शकत नव्हतं, महाकालेश्वरला जाऊ शकत नव्हते, अशी लोक त्या ठिकाणी आपली गोरगरीब जनता त्या ठिकाणी माऊली घेऊन गेल्यात. आणि त्या ठिकाणी आपलं दर्शन करून, नुसतं दर्शनच नाही, मी व्हिडिओ पाहिले म्हणजे महिलांच्या एवढ्या सेवा, एवढं म्हणजे त्या रेल्वेमध्ये असेल किंवा कुठं कार्यालयामध्ये असेल, जेवणाचं असेल किंवा एवढी सेवा त्या ठिकाणी केली. मी म्हणतो उद्देश त्याचा काही पण असेल, पण त्याच्या पाठीमागं दानत पण लागती. अशोक पवार कधी चहा पाजत नाही मित्रांनो. 70,000 लोकांना जर त्या व्यक्तीने नेलेलं आहे तर एकही व्यक्ती कुठं गावात येत नाही. एकही व्यक्ती मला वाटतंय, कारण बाकीचे बघा महाकालेश्वर म्हणजे उज्जैन हे मंदिर असं आहे की सगळ्यात म्हणजे देवो का देव महादेव म्हणजे मानलं जातं. आणि त्या ठिकाणी आपण सर्वांनी जे जे गेले असतील त्यांनी सुद्धा काळजी घेणे गरजेचं आहे. आपली लक्ष्मी आई गरीब आहे, आपण काही शब्द दिलं तर त्या ठिकाणी माफी मागून त्या ठिकाणी होतंय सगळं. आई म्हणते ठीक आहे बाबा तू चुकला परत. दुसरे बाकीचे असल्या सगळे देव जे आहेत की देव आपले, जर आपण थोडक्यात कोणत्या देवाला गेलो असतो तर त्यांनी आपल्याला माफ केलं असतं आणि आपण चुकलो तरी हे केलं असतं. पण हा महाकालेश्वर आहे आणि हा डेंजर देव आहे. म्हणजे या ठिकाणी जर आपण जाऊन जर आपण माऊलीला जर फसवलं तर खऱ्या अर्थानं आपलं वाटोळ झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं याच्यात सगळ्यात जादा आपली गोरगरीब जनता आहे, आपल्या गोरगरीब आया बहिणी आहेत, ह्या माणसाचं एकच इथून पुढे राहणार आहे की घरामध्ये समजा बायको गेली ना देवाला, नवरा नाही गेला, नवऱ्याला पण पैसे दे, नवऱ्यालाच बायको सांगेल की ठीक आहे तुम्ही नाही गेला पण बायकोचं मतदान तू तिकडं कर माऊलीला, पण नवऱ्याचं याला कर. पण बाबा बायको तुझीच आहे ना, त्या ठिकाणी तुझ्या चुकीमुळं अख्ख्या लेकरा बाळाला किंवा आपल्या आया बहिणीला जर त्रास झाला, कारण खरोखर मी सांगतोय महाकालेश्वर अतिशय देव देव का देव महादेव मानला जातो. आपण त्या देवाला फसू नका आणि माऊली आपल्याला तिथपर्यंत घेऊन गेला. त्यामुळं प्रत्येकाने आपल्या घरामधले सांभाळा. अशोक पवार यांचं राजकारण आजपर्यंत आपल्याला कळलं नाही. अशोक पवार यांचं राजकारण फक्त 18 पगड जातींवरती, म्हणजे ज्या बहुजन ज्या जाती आहेत खालच्या गरीब जाती, त्या जातींवरती आहे. त्यांना मात्र पैसे द्यायचं आणि त्यांच्यामध्ये डिवायडेशन करायचं, नवऱ्याचं एक एका, बायकोचं एक एका, पोराचं एक एका, असं हे करायचं. पण खऱ्या अर्थानं आपल्याला ज्या व्यक्तीने देवाला नेलं, ज्या व्यक्तीने आपल्याला त्या ठिकाणी देव दाखवला, ज्या व्यक्तीने आपल्याला मान सन्मान दिला, याच्यापेक्षा मोठं काहीच नाही. अशोक पवाराचं जर पैसे आलं तर सोडायचं नाही, कारण हरामाचं पैसे आहे. त्या ठिकाणी जे पैसे आहेत त्या गोरगरीब जनतेचं, त्या ठिकाणी ज्या कामगारांचं, त्या ठिकाणी ऊस जे माझ्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांचं, त्या सर्वांचं पैसे आहेत. आणि जे MIDC मध्ये जे गोरगरीब दिलीप सारखी जी पोरं आहेत त्या ठिकाणी काम करत होती, त्यांना जे 2 रुपये मिळत होतं त्याच्यात सुद्धा कमिशन त्यांना पाहिजे होतं, त्या कमिशनचं ते पैसे आहेत. आपल्या माता भगिनींना जर ते पैसे आलं तर सोडू नका, पण मतदान मात्र जाऊन देऊ नका. आणि का जाऊन देऊ नका हे तुम्हाला सांगितलं, तर तुम्ही त्या प्रचारातून प्रत्येक जण आपल्या समाजापर्यंत जाऊन ते सांगा, असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतंय. मी या ठिकाणी फक्त बहुजन समाजातल्या सर्व नेत्यांना या ठिकाणी मी एकच सांगणार आहे, आपण माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे, मी सर्व आपल्याला सांगितलेलं आहे मी कोणत्या जातीचा आहे, मी शब्दाला कसा मानतो, तरी सुद्धा आपण सर्व 18 पगड जाती पिवळे झेंड्याला मानता, 18 पगड जाती खंडेरायाला मानता. त्या खंडेरायाची शपथ ह्या ठिकाणी घेऊन सांगतो की आपण फक्त एवढ्या इलेक्शन मध्ये ह्या अशोक पवार याला पाडायचं नियोजन करा आणि आपण सर्वजण मी सांगेन त्या पद्धतीने काम करा. जर आपण केलं तर त्या खंडोबाची शपथ घेऊन सांगतो, आयुष्यभर तुमचा नोकर बनून राहील, आयुष्यभर तुझी सेवा करेल, असं या ठिकाणी मी सांगतो. तुम्ही सांगत ते काम, सांगत ते त्या ठिकाणी आपण करू. आपल्याला अर्ध्या रात्रीला कोणत्या माझ्या गरीबाला अडचण आली, अर्ध्या रात्रीला माझ्या कोणत्या समाजाला अडचण आली, अर्ध्या रात्रीला 18 पगड जातीच्या कोणत्या व्यक्तीला जर वेळ आली तर त्या ठिकाणी दौलत शितोळे आणि दौलत शितोळे ह्या तालुक्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये जे टीम केलेली आहे त्याची दौलत शितोळे सुद्धा गरज पडत नाही. त्या ठिकाणी माझी जी पोरं आहेत, माझे जे सर्व त्या ठिकाणी नवनाथ सारखे एक तरुण पोरं या ठिकाणी तयार झालेले आहेत. नवनाथने अशी टीम उभी केलेली आहे आता साहेब, त्या ठिकाणी एवढं माझं नवनाथ वरती सुद्धा डोळा आहे त्याचा, म्हणजे नवनाथ पुढं चुकतोय, पुढं गावतोय, त्याचं काय धंदे आहे, काय त्याचं हे आहे, काही हे घ्यायची कारण नाही. कुणाच्या बापाचा आपण खात नाही. फक्त एक मी आपल्या मुलांना सांगतो की चुकी सुद्धा आपण करायचं नाही. कायद्या पुढं कुणी नाही. कायदा जेवढा नवनाथला आहे तेवढाच कायदा अशोक पवारला आहे, तेवढाच कायदा त्याला आहे. त्यामुळं आपण बाकीच्या गोष्टीमध्ये बाजूला ठेवा, कोणत्या अडचणी कधी बाजूला ठेवा. आपण जर चुकलो तर त्या ठिकाणी आपल्याला शिक्षा पण होणार आहे. आपण जर कोणत्या गोष्टी चुकीचं केलं तर त्या ठिकाणी आपण हे पण ध्यानात घ्यायचं की आपल्याला चुकीचं प्रायश्चित्त मिळणार आहे आणि त्या प्रायश्चित्ताला आपल्याला सामोरं जायचं आहे. पण एक जीवानी एकजुटीने जर काम केलं, जर अडचणी कुणाला आल्या त्या अडचणी बसून सर्व समाज एकत्र येऊन आपण त्या अडचणी पूर्ण करू. इथून पुढच्या काळामध्ये आपण प्रत्येक राजकीय दृष्ट्या सुद्धा त्या ठिकाणी उतरणार आहे. मग आता येणाऱ्या जे पंचायत समिती इलेक्शन आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती, मार्केट कमिटी, खरेदी विक्री संघ, कारखाना असेल, अनेक या ठिकाणी आता इलेक्शन येतात. आपण त्या ठिकाणी सुद्धा बहुजनांचे एकत्र करून आपण त्या ठिकाणी जे प्रस्थापित आहेत, जे त्या ठिकाणी जे पक्ष आहेत त्या पक्षांना आपण मागणी करू शकतो की त्या ठिकाणी आमच्या ह्या ह्या व्यक्तींना ही डेव्हलप आहे, ही व्यक्ती त्या ठिकाणी सक्रिय आहे, ही व्यक्ती त्या ठिकाणी निवडून येऊ शकते, ही पंचायत समितीला निवडून येऊ शकते, जिल्हा परिषदला निवडून येऊ शकते. त्या ठिकाणी त्या त्या ताकदीने सुद्धा आपण त्या ठिकाणी उभं राहून आपण त्या व्यक्तींना आपण कसं निवडून आणायचं, आपली समाज कसं त्या ठिकाणी प्रवाहामध्ये आणायचं, इथून पुढच्या काळामध्ये आपण काम करणार आहे. महामंडळाचे विषय बऱ्याच या नेत्यांनी मांडलेला आहे.
महामंडळ याच्यामध्ये जर छोटे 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 आपण या ठिकाणी जर एकत्र आलो, सेपरेट जरी नाही झालं तरी 4-5 कास्ट मिळून त्या ठिकाणी महामंडळ होऊ शकतं. त्याच्यामध्ये 4-5 कास्ट म्हणजे आता ही जयंतीमध्ये काही असेल तर ही जयंतीमध्ये कोणत्या कोणत्या कास्ट आहेत, त्या 4-2 कास्ट त्याच्यामध्ये घेऊन आपण ते करू शकतो. तुम्हाला एवढंच सांगतो की ह्या दौलत शितोळ्याला मोठ्या करण्यापाठीमागं फक्त ह्या महाराष्ट्रामध्ये एकमेव व्यक्ती आहे. जर ती व्यक्ती जर नसती, जसं आमच्या दादाने सांगितलं की दौलत नानाला सुद्धा आत्महत्या करायची वेळ आली तर त्या ठिकाणी ती आत्महत्या करायला लावणारा सुद्धा अशोक पवार होता. आणि त्या ठिकाणी जर माझ्या डोक्यावरती माझ्या नेत्याचा, माझ्या देवाचा, देवेंद्र फडणवीसचा हात जर नसता तर आतापर्यंत दोन गोष्टी झाल्या असत्या. त्याच्यामधून एक गोष्ट तुम्हाला माहित आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी आत्महत्या केली असती. म्हणून या ठिकाणी आपल्याला सांगतो की ही व्यक्ती अतिशय आपल्या भिल्ल समाजाचे तरुण ह्या ठिकाणी आले, त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करा. कारण आमची ही लोक कधीच प्रवाहामध्ये नाही. आता मासं बिसं धरून तळून पिळून खाऊन मग आलेले आहेत. त्यामुळं सर्व जाती एकत्र आलेला आहे आणि सर्वजण एकत्र येऊन काम करू. एकाला जरी दिलीप इथून पुढच्या काळामध्ये आपण काळजी करून हे करा की त्या घटना जर दिलीपला कोणती जर अडचण आली तर सगळ्यात ज्या ज्या व्यक्तीला त्या ठिकाणी करत त्या ठिकाणी जाऊन दिलीपच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. जर अनेक कुणाला आठवण जर अडचण आली तर त्या ठिकाणी सर्वांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी गेलं पाहिजे. ह्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये ज्या ठिकाणी ज्या व्यक्तीच्या पाठीमागे जेवढी लोक उभी राहतात त्या ठिकाणी त्या व्यक्तीला न्याय दिला जातो. ह्या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो. मी परत एकदा माझ्या सर्व स्टेजवरती बसलेल्या माझ्या वडीलधारी मंडळींना, माझ्या आया बहिणींना, सर्व नेत्यांना मनापासून धन्यवाद देतो की काल आपण एक दुपारी ठरलं आणि आज एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी आलात. इथून पुढच्या काळामध्ये येणार जे इलेक्शन आहे की 8-9 दिवस आता मी याच्याकरता तुम्हाला सांगतोय की आता इथून मी आता मला उद्या जत दौरा आहे, म्हणजे जतमध्ये उद्याचा दौरा आहे, कोल्हापूर वगैरे करून मी 16 तारखेला या ठिकाणी येणार आहे. 16 तारखेला, 15 तारखेला दौंडची सभा आहे आणि 16 तारखेला आपण या ठिकाणचा मेळावा घेणार. ही मीटिंग आपण जी घेतलेली आहे तर न्हावरे या ठिकाणी बहुजनांचा मेळावा म्हणजे आपल्या तालुक्यामधला बहुजनांचा मेळावा आपण न्हावरे या ठिकाणी 16 तारीख किंवा 15 तारीख जी काही तारीख आपली होईल तर ध्यानात घ्या सर्वांनी. आणि त्या मेळाव्याला आपण बायका पोरांशी बाहेर पडायचं. कसं पडायचंय? बायका पोरांशी आपले कुटुंब घेऊन बाहेर पडायच्या. आपण कोणती वाट बघायची ना, आपल्याला गाडी येईल का, आपल्याला जेवायला मिळेल, विजयाचा गुलाल सुद्धा त्या ठिकाणी उधळू असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. मी परत एकदा सर्वांना धन्यवाद देतो, थांबतो. जय मल्हार, जय महाराष्ट्र.
तुम आगे बढ़ो, बाकी तुम आगे बढ़ो. धन्यवाद.